मॅडम, आजकाल आपण बघतो की डायबिटीसचं प्रमाण खूप वाढलं आहे. तर ज्यांना डायबिटीस आहे त्यांचा आहार कसा असावा? डायबिटीस नियंत्रणात येण्यासाठी काय केलं पाहिजे?
सो डायबिटीजमध्ये आपण कमी ग्लायसेमिक इंडेक्स असलेले पदार्थ, अन्नपदार्थांचा समावेश अ, आपल्या जेवणामध्ये जास्त प्रमाणात करतो. सो डायबिटीज हा एक साखरेचा आजार आहे. त्यामुळे आपल्या अन्नपदार्थांमध्ये जास्त साखर असते, ते पदार्थ आपण कमी करतो. म्हणून सायंटिफिकली असं अ, मानलं जातं की आपण जे अन्नपदार्थ खातो त्यात साखर तयार होते, याला आपण मोजू शकतो, त्यालाच आपण ग्लायसेमिक इंडेक्स असं म्हणतो.
ओके.
सो जसं की ज्वारी, नाचणी, बाजरी आहे, ओट्स आहे, या सगळ्या पदार्थांमध्ये लो ग्लायसेमिक इंडेक्स आहे, म्हणून ते आपण आपल्या दैनंदिन जीवनात नक्की वापरू शकतोय. आता अ, मार्केटमध्ये मिळणारं ब्राऊन राईस आहे, तर लोकांना काही वाटतं मार्केटमध्ये मिळणारं ब्राऊन राईस हे लो ग्लायसेमिक इंडेक्स आहे, पण व्हाईट राईस आणि ब्राऊन राईस या दोघांचाही ग्लायसेमिक इंडेक्स जवळजवळ सिक्स्टी ते सेवन्टी आहे. तसंच ॲपलमध्ये सुद्धा थर्टी टू ते थर्टी सिक्स पर्यंत त्याचा ग्लायसेमिक इंडेक्स आहे. सो डायबिटीसच्या रुग्णांनी या सगळ्या गोष्टींचा व्यवस्थित विचार करून आपल्या अन्नपदार्थांमध्ये कोणत्या गोष्टींचं सेवन करायचंय, कोणत्या गोष्टी कमी करायच्या, याचा वापर नक्कीच केला पाहिजे. सो डायबिटीजमध्ये अ, फळा अ, जे सॅलड्स असतं त्याच्यामध्ये तुम्ही गाजर, बीट आणि मका या तिन्ही गोष्टी अवॉइड करू शकतोय. यांना सोडून तुम्ही बाकी काही खाऊ शकताय.
ओके. मॅडम, तुम्ही आता सांगितलं की ए- एवढ्या ग्लायसेमिक इंडेक्सचे पदार्थ नाही खाल्ले पाहिजेत, तर मग किती ग्लायसेमिक इंडेक्सचे पदार्थ लोकांनी खाल्ले पाहिजे?
सो डायबिटीजमध्ये पन्नासपेक्षा कमी ग्लायसेमिक इंडेक्स असलेले अन्नपदार्थ आपण खाऊ शकतोय, तरच डायबिटीसचा पेशंट हे अ, मधुमेहावरती नियंत्रण ठेवू शकतोय.
ओके.